गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही निघालो गणपती बघायला मुंबईतलं आणि मागे गणेशोत्सव असल्यामुळे आम्ही गणपती बघायला निघालो सकाळ सकाळी. भैयांच्या मनात काय आलं कोणास ठाऊक. आणि आत्ता आम्ही निघालो गणपती बघायला. तर ठाण्यातल्या गणपतींचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही कामाठीपुरामध्ये आलोय.
6 मिनिटाच्या अंतरावर आहे इथून. नाही, 6 मिनिटाच्या अंतरावर आहे इथून.
चालेल. कामाठीपुरातला गणपती बघण्यासाठी आम्ही आलोय आणि आम्ही गल्ली चुकलो. गल्ली लई खतरनाक गल्ली होती ती. त्या गल्लीत गेलो आणि तिथून गाडी बाहेर काढली. तर कामाठीपुरातला गणपती बघायला आलो होतो, पण जो मेन कामाठीपुरामधला गणपती आहे तो आम्हाला काय बघायला भेटलेला नाही आणि कुंभारवाड्यातला गणपती बघितला आहे. आता त्याचं लोकेशन काय माहिती नाही. ते एरिया तर असा खतरनाक आहे की आम्ही असं जाऊ शकत नाही की त्यात दोघंच आहे हो आणि दोघं पण वंशाचा दिवा आहे. <laughs> उगाच आम्हाला कुठंतरी किडनॅप केलं तर, त्यामुळं आम्ही ते टाळतोय. आम्ही डायरेक्ट आम्ही जातच नाही तिकडं. आम्ही आता दुसऱ्या गणपतीकडे जाणार आहे. एखादा दुसरा गणपती बोरिवली किंवा कांदिवलीमध्ये आहेत मागे गणेशोत्सव मधले गणपती तिकडे बसवलेत, त्यातला एखादा तो जाऊन गणपती आम्ही बघू. फायनली आम्हाला कामाठीपुराचा गणपतीचं लोकेशन सापडलेलं आहे आणि कामाठीपुराच्या गणपतीच्या लोकेशनला मी आता आलो आणि पाहायला खुश आहे कामाठीपुराचा गणपती बघायला भेटला, कारण की एक नंबर गणपती असा आहे इथला सगळ्यात फेमस, मागे गणपतीपैकी सगळ्यात फेमस गणपती आहे. म्हणजे नावावर पण आहे. आणि गणपतीचं शेवटी आम्हाला दर्शन पण झालेलं आहे सकाळ सकाळी, कारण शेवटी आम्हाला कामाठीपुराच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि मस्त वाटलं इथं येऊन, कारण की एक नंबर लोक म्हणजे डेकोरेशन आणि शांतता आहे महत्त्वाची, कारण की सकाळ सकाळी इथं एकही भाविक भक्त कोणच नाहीत आमच्या दोघांशिवाय. आम्ही दोघंच आलो आहे. डेकोरेशन बघू शकता तुम्ही पाठीमागं, डेकोरेशन वगैरे मस्त केलं आहे आणि बाहेर अशी पूर्ण अशी मोकळी जागा आहे. मगापासून आपण एवढं गणपती आपण बघितलं तर तिकडं एवढं म्हणजे बाहेर पटांगण नव्हतं कुठंच, तर इथं आहे आणि बघू शकताय मागं तुम्ही. सगळं गणपती फिरून झाल्यानंतर आम्ही मरीन ड्रायला आलो फिरायला. मरीन ड्रायला फिरून झाले, म्हणजे फिरायचं काय आहे, फक्त बघायचं होतं की कसं कसं आहे. आणि इथून मागं काय मी फक्त मोबाईलमध्ये किंवा व्हिडिओमध्येच फक्त मरीन ड्राईव्ह बघितलं होतं, पण आज पहिल्यांदाच प्रत्यक्ष डोळ्याने बघितल्यानंतर भारी वाटलं जरा. आणि सकाळ सकाळचा असल्यामुळं, एकदम सकाळी एकदम मॉर्निंगला असल्यामुळं व्ह्यू एक नंबर आहे, भारी वाटलं बघायला. आता इथून आम्ही सरळ घरी निघणार आहे, आता कुठं थांबणार नाही, कारण की आता ट्रॅफिकची वेळ होईल, म्हणजे जास्त गाड्या बिड्या रस्त्यावर येणार आणि घरी जायला वेळ होईल. एक तर रात्रभर झोपलो नाही आणि आम्हाला झोपायचं आहे.
आपणच फक्त टिपर आले असेल आणणारे मजबूत राहणार.
मग टी परमिटवाल्यांसाठी काय गाडी नाही.